हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय? आज मी तुम्हाला खरं तर हेच सांगण्यासाठी आजचा अगदी छोटासा व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही आहे, कारण मलाही जायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी छोटासा असणार आहे पण महत्त्वाचा असणार आहे. आपल्या स्त्रियांचं एक खूप गोष्ट मोठी चुकते की आपण स्वतःकडं अत्यंत दुर्लक्ष करतो. मी स्वतःवरून सांगते की घरामध्ये मी मुलांसाठी ड्रायफ्रुट्स आणते, फळं आणते, जेव्हा मला जमेल तेव्हा, जसं जमेल तसं खजूर आणते, शेंगदाण्याचे लाडू करते, मला नाचणीचे लाडू चांगले जमतात ते करते, खजुराचे लाडू करते, मुगाच्या डाळीचे लाडू करते, मधून अधून बेसनाचे लाडू करते. म्हणजे जेवढं काही पौष्टिक मला करता येईल, आंबील करते नाचणीचं, हे सगळं मी करते. पण मी हे स्वतः काही खात नाही की नाही मुलांना खाऊ दे आणि मला नको आहे. सफरचंद घरात आणले तरी मी कधी सफरचंदाचा एक तुकडा सुद्धा खात नाही, कारण म्हणजे असं की आवडत नाही, नको आहे, मूड नाही आहे, असं माझं होऊन जातं. काम आहे, कंटाळा आलाय, आणि त्याचा सगळा परिणाम होतो तो आपल्या हेल्थवर. आणि मग त्यानंतर मग काही दुखणी निघतात. वय आफ्टर तीस म्हणजे तीस पर्यंत आपण एकदम ओके असतो. अठ्ठावीस तीस पर्यंत आपल्यामध्ये एक खूप जास्त उमेद असते आणि तिशी ओलांडली आपल्याला जेव्हा दुसरं मूल होऊन आपण त्याला फिडिंग करतो किंवा जेव्हा त्याला सांभाळतो तेव्हा आपल्या अंगातली उमेद नाहीशी होते, आपली हाडं दुखू लागतात, हळूहळू आपले जॉईंट दुखू लागतात आणि आपल्याला अनेक प्रॉब्लेमला फेस करावे लागते. पुरुषांचं तेवढ्या बाबतीत बरं आहे की कमाई ही गोष्ट सांभाळली की झालं, पण स्त्रियांना दोन्ही गोष्ट सांभाळणं म्हणजे तारेवरची कसरत असते. आणि आपल्याला जर मदतीला कोणी नसेल, म्हणजे आपण जर कशाला मेड लावू शकत नसू तर मग तर खूपच अवघड आहे. माझंही तसंच आहे की सगळंच करायचं, सगळंच करायचं, म्हणजे असं काही नाही की आपल्याला एखाद्या कामाला आराम आहे किंवा आपण हे नाही केलं तरी चालतं, असं नाही. आपल्याला कुठून दोन माणसं असू दे, तीन माणसं असू दे, आपल्याला दोन्ही वेळेस आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी करावंच लागतं. कधीही बघा, ऑफिसमधून पती पत्नी दोघंही एकदम एकाच ऑफिसमधून जरी गाडीवरून आले तरी पत्नी आल्या आल्या चेंज करते, तोंड हातपाय धुते आणि प्रथम चहा ठेवते आणि दमून भागून आलेल्या पतीला चहा देते आणि स्वतःही घेते. पण तिला करून देणारं अगदी एखाद्या घरात शंभरात तुम्हाला म्हणेल, एखादा पती म्हणत असेल की थांब मी तुला करून देतो. म्हणजे हे एक जगाची रीत आहे, ही काही अशी वेगळी आहे असं नाही मी म्हणत. आणि जे कोणी करतात ते बोलून खूप दाखवतात. हे माझ्या बाबतीत तर घडलेलं आहे की दोन कामात जर मदत केली, पत्नी कमवतीये आणि आपण जर दोन कामात मदत केली तर अतिशय बोलून दाखवलं जातं. पण स्त्रिया कधी बोलून दाखवतात का की मी एवढं केलं, मी तेवढं केलं, किंवा मी तुम्ही नसताना मुलं सांभाळली, मी तुम्ही नसताना हे केलं, मी मुलांना जन्म दिला, मी मुलांना दूध पाजलं. म्हणजे ऋण म्हणाल तर या स्त्रियांचे किती आहेत.
प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्री ही वेगवेगळ्या रूपाने किती छान काम करते, किती घर सांभाळते, कुटुंब सांभाळते, मुलं सांभाळते, मात्र ती काय करते तर स्वतःकडे दुर्लक्ष करते. म्हणजे आयुष्य एक संघर्ष बनलेला आहे असं स्त्रियांच्या बाबतीत आहे. आणि वर काही घरात तर स्त्रियांचा अपमान होतो, काही घरात स्त्रियांची अवहेलना होते आणि मुळात म्हणजे सगळं काही असलं तरी स्त्रिया स्वतःकडे दुर्लक्ष करतात. तर आजपासून एक तुम्हाला मला सांगायचं आहे की खरंच जर परिस्थिती असेल ना तर रोज चार भिजवलेले बदाम, आफ्टर तीस नाही, अगदी मुलींना सुद्धा तुमच्या, आता मी तर ओवीकडे आत्तापासून लक्ष देते कारण पुढं जाऊन त्यांना हे सगळं फेस करायचंय की डिलेव्हरी असेल काय असेल, आणि हे खूप अत्यंत अवघड गोष्टी आहेत. नाही सांभाळलं तर खूप त्रास होतो. ओवीच्या वेळेस माझी इतकी इतके हाल, इतकी हेंडसाळ झाली आहे डिलेव्हरी नंतर की आजही मला त्याचे त्रास भोगावे लागतात. आता जे हे मला सध्या चालू आहे सायटिकाचा जो त्रास चालू आहे तो इतका भयंकर आहे, पण हरून नाही जायचं, थकून नाही जायचं. आता यापुढे मात्र ठरवलेलं आहे की स्वतःच्या आपल्याला पहिल्यांदा कशाकडे लक्ष द्यायचं आहे तर हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला सांगते, रोज चार भिजवलेले बदाम, सीझनल प्रमाणे फ्रूट्स जसं की केळ असेल जे स्वस्त मिळतं, केळ असेल, आत्ता कलिंगड आहे, काकडी आहे. कालच मला डॉक्टरांनी हे सगळं सजेस्ट केलं की बीट खावा, गाजर खावा, हिमोग्लोबिन कमी आहे, बीट खावा, गाजर खावा, शेंगदाणे खावा, शेंगदाण्याचे लाडू बनवा, खजुराचे लाडू बनवा, डिंकाचे लाडू बनवा. म्हणजे सगळं एकदम नाही, step by step, step by step आपल्या आहारात हे सगळं आलं पाहिजे. कारण स्त्रियांच्या शरीराची झीज पुरुषांच्या तुलनेमध्ये खूप जास्त होते, कारण त्यांना शारीरिक आणि मानसिक दोन्हीही थकवा, दोन दोन डिलेव्हऱ्या, डिलेव्हरीच्या दरम्यान तर किती रक्तस्राव होतो हे आपल्या स्त्रियांनाच माहिती असतं. पुरुष फक्त बाहेर उभं राहून आपल्याला बाळ होतं आणि त्याला बघण्याची तेवढीच त्यांना एक देवानं संधी दिलेली आहे की फक्त बघायचं. जन्म देण्याचं एक सुख आहे ते फक्त स्त्रियांना दिलंय. मात्र ते दिल्यानंतर त्याच्यानंतर जर सव्वा दीड महिने दोन महिने काळजी नाही घेतली तर मात्र काय होतं हे मला माझ्याशिवाय कुणी सांगू शकणार नाही. माझ्यासारख्या अनेक स्त्रिया असतील ज्यांच्या आयुष्यात असे प्रॉब्लेम निर्माण झाले असतील. म्हणून सगळ्यात आधी जेवणामध्ये, आता मी तर संपूर्ण व्हेजिटेरियन आहे, पालेभाज्यांचा समावेश एक मला आता हेच तयार करायला सांगितले की लिहून काढा, आठवड्यातून दोन पालेभाज्या, दोन कडधान्य, दोन हि वेगळ्या म्हणजे कोबी फ्लॉवर अशा भाज्या, गवारी, हे आठवड्यातून सगळं काही तुमच्या पोटामध्ये गेलंच पाहिजे. जे काही आहार घेताय, संध्याकाळी भाकरी, संध्याकाळी सकाळी पोळी, वरण भात, हा आहार सगळ्यांनी ठेवा. भूक लागली म्हणून समोसा, वडापाव किंवा आपले डोनेट, खारी यामधनं तुम्हाला एक टक्काही न्यूट्रिशन किंवा प्रोटीन्स मिळत नाही. आता तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर त्यातून असं म्हणतात बाबा, माझा म्हणजे मी तर शाकाहारावर विश्वास ठेवणार आहे, पण त्यातून असं बरंच काही मिळतं असं मी ऐकलेलं आहे. पण आमच्यामध्ये कसं होतं, अ, डी ट्वेल्वची कमी असते, बी ट्वेल्व सॉरी बी ट्वेल्वची कमी असते, डी व्हिटॅमिनची कमी असते, लोह कमी असतं, कॅल्शियम कमी असतं. आणि त्यामुळे मग हे सगळं जर पालेभाज्या वगैरे, मी काय करते कधी कधी पालेभाज्या आणते, निवडते, करते, पण रोजच्या रोज नाही होत, कारण की काम इतकं असतं की ती पालेभाजी निवडण्यापेक्षा पटकन फ्लॉवर चिरलेला बरा असं वाटतं आणि मग दुर्लक्ष होतं आणि हेल्थ हेल्थची हेंडसाळ होते. त्यामुळं अंगातलं रक्त वाढलं पाहिजे आणि अंगात आपल्या ताकद निर्माण झाली पाहिजे, कारण आपल्याला अजून आपली मुलं शिकेपर्यंत, मुलांची लग्न होईपर्यंत जबाबदाऱ्या संपत नाहीत. आणि एका स्त्रीची जबाबदारी तर कधीच संपत नाही. तिच्यावर एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, अशा जबाबदाऱ्यांवर जबाबदाऱ्या असतात. खरं सांगा, आपण स्त्रिया एवढं शिकतो, आपण एवढं कुटुंबासाठी करतो, आपलं सगळं शिक्षण सगळं बाजूला टाकून आपण फक्त घर सांभाळतो. एक आपल्या आई-वडिलांचं घर सोडून एका व्यक्तीवर विश्वास ठेवतो, आपलं घर सोडतो आणि सर्व काही त्याच्यासाठी आपण समर्पित करतो. आणि त्या बदल्यात खूप अशा अल्प स्त्रिया आहेत ज्यांना त्या बदल्यात त्याची त्याचा मान मिळतो, त्याची असा म्हणजे जे म्हणतो ना जी किंमत असते ती त्यातल्या खूप कमी स्त्रियांना मिळते. त्यामुळं स्त्रियांनो, आपली काळजी घ्यायला कोणी येणार नाहीये, तुम्हाला कोणी जास्त म्हणणार नाही. एक दिवस म्हणेल, दोन दिवस म्हणेल, पण दररोज म्हणाल तर तुमची हेल्थची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. काय आयुष्य जगतोय आपण असं जरा विचार करा की आपण काय करतोय. फिरायला जा, म्हणजे आपला पण जा, तुम्ही देवळात जा, बागेत जा, मैत्रिणींबरोबर जा, मैत्रिणींबरोबर वेळ शेअर करा. माहेरी गेलात की तिथल्या मैत्रिणींबरोबर थोडा वेळ शेअर करा. स्वतःच्या आई वडिलांना, आपल्या आई वडील आता आपलीच वय तिशीच्या पुढं आहेत, त्यामुळे आपल्या आई वडिलांची वय आता किती आहेत हे आपण विचार करा. त्यांच्याबरोबर वेळ घालवा, त्यांना फिरायला न्या, त्यांना देवाला न्या. महिन्या वर्षातून दोन तीन वेळा माहेरी जाऊन त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आज आहेत तर उद्या नाहीत, असे त्यांची आता वय आहेत, त्यामुळे त्यांच्याकडेही लक्ष द्या, स्वतःकडेही लक्ष द्या, मुलांकडेही लक्ष द्या आणि एक चांगलं हेल्दी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. नाहीतर मग म्हणायची वेळ येईल शेवटी की काय आयुष्य जगलो आपण, काय केलं आपण आयुष्यातून, काम काम आणि फक्त काम. असं होऊन देऊ नका. थोडासा एन्जॉय करा, थोडासा बदल आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो आणि तो आवर्जून करा. स्वतःसाठी जगायला शिका. तर चला बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटेन उद्याच्या एखाद्या व्हिडिओसोबत गप्पांच्या. सध्या तरी भरभरून प्रेम द्या अशीच अपेक्षा व्यक्त करते. व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ.